माझ्या सपोर्ट करता आपलं कॅन्डिडेचर विड्रॉ केलाय आणि मला समर्थन दिला, मी त्यांचं स्वागत करतो.
आणि दिल्लीचे माजी आमदार प्रवीणजी आपलं स्वागत करतात. प्रवीणजी माथुर.
समोर या, समोर या दादा.
आता शेवटचे दोन दिवस उरले असताना मी भारतीय जनता पार्टीच्या अ, लोकप्रिय उमेदवार माननीय नितीनजी गडकरी यांना आज समर्थन जाहीर केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी आमच्या प्रचाराच्या पूर्वी आमच्या भोई समाज मोहल्ल्यामध्ये येऊन आमच्या भोई समाजाचा उद्धार करणार असं आश्वासन दिलं होतं आणि जिथं आमची लोकसंख्या जास्त आहे, मतदारसंख्या जास्त आहे, ब- उदाहरणार्थ बजेरिया मे हॉस्पिटलच्या समोरचा भाग नागपूरचा, तसेच अ, आपल्या मंगळवारी भोईपुरा आहे, तिथले जे भोई समाजाचे बांधू बंधू भगिनी आहेत आणि त्यांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यापैकी आमची महत्त्वाची मागणी होती की नागपुरातील हिरोमाईल येथील अ, स्वर्गीय ज्योतिरामजी बर्वे खासदार यांनी अ, जमीन खरेदी करून त्या ठिकाणी इमारत बांधली होती, त्याच्याकडे सुद्धा लक्ष देईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपण अ, त्या आपल्या सर्व बंधू भगिनींच्या विरोधामध्ये अपक्ष लढून काही होणार नाही. जर सत्तेमध्ये राहिले आणि सत्तेतून आपल्याला काही साध्य होत असेल तर आपण त्यांना सहकार्य करावं, त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणलं तर आमच्या समाजाचे प्रश्न सुटू शकतात आणि विशेष करून आमच्या भोई समाजाची जी इमारतीची मागणी आहे, जागेची मागणी आहे, ते सुटेल असा माझा पूर्ण विश्वास आहे. कारण की नितीनजी जे बोलतात ते करून दाखवतात, हे मी गेल्या अनेक वर्षापासून अनुभव घेतलेला आहे.
आप नितिन गडकरी जी को समर्थन देने के पास समाज की आपने कुछ बैठक ली है क्या?
हाँ, बैठक लिए हमारे जो प्रमुख प्रमुख कार्यकर्ता है, जिस जिनके माध्यम से मैंने चुनाव का फॉर्म भरा था, वो सबको मैंने विश्वास में लेकर के और वो मेरे साथ आज भी मौजूद है और उनका राइटिंग में हमने समर्थन पत्र नितिन जी गडकरी को दिया है और उनका सभी समाज बंधुओं का हमारे सम, स, का समर्थन है.